तर पहा मुलांनो, आपण हा धडा शिकलाय, एकदा गंमत झाली, आहे की नाही? आत्ताच हा शिकलो आपण हा धडा. याचा स्वाध्याय, धडा झाल्यानंतर शेवटी स्वाध्याय असतो पहा, आहे की नाही? हा स्वाध्याय कसा सोडवायचा, यावरची प्रश्न उत्तरं कशी सोडवायची हे आज आपण शिकणार आहोत. ही मनोली आहे. ही मनोली तिच्या घरामध्ये खिडकीत बसलेली आहे. कुठे बसली ती? खिडकीमध्ये. आणि खिडकीमध्ये बसल्यानंतर तिच्या बाहेर तिला जे दिसतंय हे झाड कशाचं आहे? पिंपळाचं झाड. आणि त्याची दोन पानं खिडकीत आलेली आहेत तरंगत तरंगत, आहे की नाही? आणि ते पानं तिनं तिला छान वाटले म्हणून तिनं जपून ह्या पुस्तकामध्ये अशी ठेवली. पुस्तकामध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यानंतर बाईंनी नदीची कविता शिकवली, नदीची माहिती सांगितली. नदीला कशा अनेक छोट्या छोट्या नद्या येऊन मिळतात आणि नदी कशी पुढे पुढे वाहत जाते आणि पुढे वाहत जाऊन शेवटी समुद्राला जाऊन मिळते. ती नदी कशी आहे ते मनोली पण ऐकत होती. मग मनोलीला ऐकता ऐकता तिच्या लक्षात आलं की मी जे काल पान घेतलंय ते पान पण नदीसारखंच आहे. ही मेन नदी आहे की नाही? आणि नदीला येऊन छोटे छोटे मिळणारे ओहोळ आणि ही ओढे दिसतात का? अशी कल्पना कुणी केली?
नाही.
मनोलीने केली. केली की नाही? हा, मनोलीला काय वाटलं, ही नदी उगम पावली इथून, अशी अशी पुढे पुढे निघाली आणि ह्या दुसऱ्या बारीक छोट्या छोट्या नद्या इथे येऊन मिळाल्या. हे नदीसारखंच आहे की नाही? आणि बाईनं जे नदीचं चित्र काढायला सांगितलं होतं ते मनोलीनं लगेच असं तिच्या हातात पान धरलं आणि बाईला दाखवलं, हे पहा बाई, हे मी नदीचं चित्र काढलं. हे कशा नदीला येऊन नद्या मिळत आहेत, अनेक नद्या येऊन मिळत आहेत. त्या छोट्या नदीला येऊन पुन्हा आणखी बारीक काही नद्या येऊन मिळत आहेत. मिळत आहेत की नाही? असं हे पानाचं चित्र काढून मनोलीनं एक संकल्पना दाखवली. तिच्या मनात जे काय होतं तिनं दाखवलं. मुलं पण एक वेगळ्या दृष्टीनं विचार करतात मुलं, आहे की नाही? तसं मनोलीनं असा विचार केला आणि तिनं दाखवलं असं हे पान, आहे की नाही? आता आपल्याला काय करायचं आहे? हा स्वाध्याय सोडवायचा आहे. स्वाध्याय सोडवताना वर काय करायचं? वर धड्याचं नाव लिहायचं. तुमची ही वही समजून चला, आहे की नाही? वही आहे, वहीवर वर धड्याचं नाव लिहायचं. धड्याचं नाव काय? एकदा गंमत झाली. धड्याचा क्रमांक आहे 5 आणि 5 लिहिलं इथं आणि लिहायचं एकदा
गंमत झाली.
गंमत
झाली.
गंमत
झाली.
झाली. आता काय गंमत झाली आपण हे धडा पाहिला. चित्र काढायचं सोडून मनोलीनं डायरेक्ट नदीचं चित्र दाखवलं ह्या पानामध्ये. ही गंमत झाली आहे की नाही? हा, आता प्रश्न लिहूया आपण. पुढचा प्रश्न हे इथं प्रश्न पहिला. आता प्रश्न लिहिताना काय करायचं? तुम्ही बऱ्याच वेळेस काय करता, चुका करता, पण ही जी लाल रेषा असते ही, याच्या मागं लिहायचं प्र. शॉर्टमध्ये लिहिलंय प्र. प्रश्न लाल पेनाने लिहायचा प्र. प्र म्हणजे त्याचं प्र म्हणजे काय? प्रश्न. आणि कितवा प्रश्न आहे? पहिला. हे रेषेच्या मागच लिहायचं. आणि काय प्रश्न? एका वाक्यात उत्तरे लिहा. एका असं लिहायचं. एका वाक्यात
वाक्यात उत्तर लिहा.
लिहा. आता प्रश्न विचारलाय पहिला. अ प्रश्न, अ इथं लिहायचा. परत लाल पेनानेच लिहायचा प्रश्न. तुम्ही टाळ्या केव्हा वाजवता? थांबा. तुम्ही
टाळ्या
टाळ्या केव्हा
केव्हा
वाजवता? वाजवता. त्याच्या पुढे हे प्रश्नचिन्ह द्यायचं असं आणि खाली एक टिंब द्यायचं. देता येतं प्रश्नचिन्ह? कसं चिन्ह हे? प्रश्नार्थक चिन्ह आहे की नाही? आता लगेच पेन बदलायचा आणि निळ्या पेनाने खाली लिहायचं. इथं उत्तर शब्द लिहायचा. उत्तर. उत्तर लिहून पुन्हा पुढे काय? आता तुम्ही टाळ्या केव्हा वाजवता सांगा बरं मला.
कोणाच्या वाढदिवसाला.
कुणाच्या वाढदिवसाला वाजवता. पुन्हा?
कोणी पोलीस होऊन गेलं तर वाजवतो.
हा, कोणी एखादं चांगलं काम केलं तर टाळ्या वाजवतो.
काम केलं चांगलं वाजतं त्यासाठी.
हा, एखाद्या मुलाने प्रश्नाचं चांगलं उत्तर दिलं तर टाळ्या वाजवतो. म्हणजे वाढदिवस साजरा करण्यासाठी, वाढदिवस वाढदिवस साजरा करताना
कोणी साजरा करताना.
करताना प्रश्नाचे चांगले उत्तर दिले तर आम्ही टाळ्या वाजवतो, आहे की नाही? प्रश्नाचे
उत्तर
चांगले उत्तर दिले तर दिले तर टाळ्या वाजवतो.
वाजवतो.
भाषण करताना चांगले वाटले तर टाळ्या वाजवतात, आहे की नाही?
हो.
हा, भाषण केल्यानंतर टाळ्या वाजवतात. भाषण केल्यानंतर टाळ्या
वाजवतो.
वाजवतो, आहे की नाही?
हो.
हे झालं उत्तर. मग पुन्हा काय करायचं? एक वळ सोडायची. आणि आता दुसरा प्रश्न काय? नदीचे पाणी आणखी केव्हा वाढते? इथं एक वळ सोडायची ना, असं पुढं लिहायचं प्रश्न. नदीचे पाणी
केव्हा
नदीचे पाणी, प्रश्न लाल पेनाने लिहायचा. पाणी केव्हा
वाढते?
वाढते? प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं. दिले का प्रश्नार्थक चिन्ह?
हो.
हा, नदीचे पाणी केव्हा वाढते? इकडून येतो. नदीचे पाणी केव्हा वाढते? केव्हा वाढते सांगा. नदीचं पाणी केव्हा वाढते?
त्याला दुसरी नदी भेटते.
हा, आता ही नदी, हिला अनेक येऊन नद्या मिळाल्या. आता ही नदी छोटी मिळाली, थोडी थोडी बारीक होती इथं नदी, आहे की नाही? पुन्हा इथं आणखी एक नदी येऊन मिळाली, थोडी मोठी झाली. पुन्हा अनेक नद्या येऊन मोठ्या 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 नद्या झाल्या आणि पुढे नदी मोठी झाली. पाणी बी वाढलं का नाही तिचं?
हो.
हां, मग पहा, दुसऱ्या नद्या येऊन मिळाल्यानंतर अनेक, उत्तर, नदीला
पाणी
ओढे
ओढे
किंवा ओहोळ
ओहोळ
ओहोळ येऊन मिळाल्यानंतर, येऊन मिळाल्या
नंतर
नंतर नदीचे पाणी वाढते.
वाढते. वाढते.
असं पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं. कळालं का?
हो.
हा, आता प्रश्न दुसरा चाललाय आपला. आता हे झाले दोन प्रश्न. आता प्रश्न दुसरा. प्रश्न इथं लिहायचा असं प्र आणि नंबर 2, प्रश्न दुसरा. आता काय? रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. रिकाम्या जागी योग्य, हलू नका, योग्य शब्द लिहा. आहे की नाही? आता त्याच्यात पुन्हा लाल पेनाने लिहायचं. लाल पेना नाही, निळ्या पेनाने लिहायचं इथं. आणि रिकामी जागा जी आहे ते लाल पेनाने लिहायचं. अ आता काय? झाड मात्र टिंब टिंब पानांनी टाळ्या वाजवू लागतात. आता टाळ्या वाजवायचं आलं. आपण दोन हाताने टाळ्या वाजवल्या, पण ते झाड जे आहे थोडं वारं आल्यानंतर टाळ्या वाजवायला होतं की नाही? तर त्याचे किती पानं होते ते कोण सांगेल? झाड मात्र
मात्र
डॅश डॅश, इथं डॅश डॅश आहे, तिथं आता एक शब्द भरायचा आपल्याला. पानांनी.
पानांनी.
किती पानांनी सांगा बरं उत्तर मला त्याचं. किती पानांनी? किती पानं होते ते? काय होतं उत्तर? असंख्य.
असंख्य.
असंख्य. असंख्य म्हणजे किती आहेत ते मोजता येत नाहीत असे, आहे की नाही? पानांनी टाळ्या वाजवू वाजवू लागतात.
हा, आता आ, एखाद्या डोंगरात नदीचा डॅश डॅश होतो. एखाद्या
नदीचा
काय होतो नदीचा?
डॅश डॅश.
डोंगरात. डॅश डॅश मध्ये कोणता शब्द लिहायचा आहे आपल्याला?
डॅश डॅश.
नदीचा काय होतो? इथं कोणता शब्द लिहायचा आहे? कोणता शब्द लिहायचा आहे? हा, नदीचा काय होतो? नदीचा उगम होतो. आताच सांगितलं होतं ना, उगम होतो, बरोबर आहे का नाही? हा, आता प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा चाललाय आपला, आहे की नाही? हा, प्रश्न तिसरा काय? कंसातील शब्द. आता इथंच शब्द येतं, दिसतात का इथं?
हो.
पुढे पुढे छोटे छोटे हेच आपल्याला इथं भरायचे आहे की नाही? रिकाम्या जागेत हे शब्द, पुढील शब्द वापरून आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या. तरंगत तरंगत, गार गार, उंच उंच, आहे की नाही? हे शब्द आपल्याला इथं भरायचे, पण आता योग्य ठिकाणी भरायचे आहे की नाही? प्रश्न काय? कंसातील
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 शब्द वापरून.
शब्द.
हे इथं कंसात शब्द दिलेत, हेच शब्द. उत्तर शोधायला दुसरीकडे जायचं नाही. शब्द वापरून रिकाम्या जागा भरा. रिकाम्या जागा
भरा.
हा, आता पहिली रिकामी जागा आहे अ, त्याचा नंबर इथं द्यायचा अ, असा दिला का?
हो.
हा, आता पहिलेच रिकामी झाल्या आले इथे बघा परत तुम्ही. डॅश डॅश वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. कसा वारा आला होता?
गार गार.
इथं वरी शब्द आहे तो गार गार, बरोबर आहे. मग आता काय काय गार गार शब्द लिहायचा. गार गार, गार गार, डबल शब्द आला गार, आणि तोच पुन्हा गार, गार गार, गार गार. आता जो शब्द गार गार तिनं सांगितला तो लाल पेनाने लिहायचा. पुन्हा गार गार वाऱ्याच्या, वाऱ्याच्या झुळकेने मनुली सुखावली. मनुली सुखावली, आहे की नाही? आता दुसरी रिकामी जागा आहे, आता त्याचं उत्तर मला नीट सांगा तुम्ही. हा, इथं एक ओळ सोडायची अशी, म्हणजे छान दिसतं. आ झाडाच्या डॅश डॅश शेंड्यावर हिरवीगार टोकदार पानं. तर पुढे पुढे छोटे छोटे तरंगत तरंगत गार गार तर झालंय की नाही? उंच उंच. यापैकी कोणता शब्द बसन? झाडाच्या कोणत्या शेंड्यावर?
उंच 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 उंच.
उंच उंच हा शब्द बसेल, बरोबर आहे. हा शब्द आहे की नाही? आता हा बी झाला. झाडाच्या झाडाच्या उंच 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 आणि परत तोच शब्द उंच शेंड्यावर शेंड्या वर. शेंडा म्हणजे वरचं शेवटचं टोक आहे की नाही? हिरवीगार हिरवीगार टोकदार टोकदार पानं पानं. हा, आता ई. ई काय आहे? पिंपळाची दोन पानं. पहा, आता मनुलीकडे आली होती ना ती. पिंपळाची पिंपळाची दोन पानं डॅश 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 डॅश. कशी आली म्हणून इकडे ती?
तरंगत तरंगत.
तरंगत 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 खिडकीतून आली. खिडकीतून आत आली. आली. आता पुढचा प्रश्न आहे ई. नदी डॅश डॅश जाऊ लागते. नदी डॅश डॅश जाऊ लागते. कुठं जावं लागते नदी?
पुढे पुढे पुढे.
पुढे पुढे. नदी डॅश डॅशच्या जागी काय लिहावं लागेल आपल्याला?
पुढे पुढे.
पुढे, परत पुढे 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 जाऊ लागते. जाऊ लागते.
लागते.
बाजूच्या शिरा म्हणजे, पहा आता पुढची रिकामी जागा आहे. बाजूच्या शिरा म्हणजे, उ. त्याचा नंबर काय? उ. बाजूच्या शिरा, बाजूच्या ह्या शिरा ह्या आहेत की नाही? ह्या शिरा, ह्या शिरा म्हणजे शिरा म्हणजे डॅश डॅश ओहोळ. कसले ओहोळ आहेत? कसले ओहोळ आहेत? आता हे बाजूच्या शिरा म्हणजे काय ओहोळ आहेत, कसे ओहोळ आले ते इथंच शब्द इथलाच शोधून लिहायचा आहे तुम्हाला.
छोटे छोटे छोटे.
हा, छोटे छोटे ओहोळ. आणि छोटे छोटे ओहोळ होऊन पुढे मोठी नदी तयार होते, आहे की नाही?
हो.
छोटे छोटे ओहोळ, ओहोळ आहे की नाही? त्या झाल्या अशा रिकाम्या जागा, आहे की नाही? आता प्रश्न चौथा. हे झाले आपण रिकाम्या जागा लिहिल्या. आता प्रश्न चौथा काय पहा. या पाठात एकच शब्द दोन वेळा वापरून काही शब्द तयार झालेले आहेत. जसे आता इथं आपण वरी वाचले, बरेचसे शब्द आलेले त्या पाठामध्ये, आहे की नाही? हां, ते शब्द आपल्याला शोधायचे आहेत. जसं की उंच उंच, आहे की नाही? हां, या पाठात एकच शब्द, एकच
शब्द
शब्द दोन वेळा वापरून, कळलं का तुम्हाला? एकच शब्द दोन वेळा वापरून शब्द आलेले आहेत, आलेले
आहे.
आहेत. आता ते पुढचं आपण उदाहरणार्थ न लिहिता काय ते शोधा असं लिहू फक्त, हा? ते शोधा. आता आपण शोधूया ते. तुमच्याकडं पुस्तक आहे की नाही? आता इथं उदाहरण दिलंय पहा. एक उदाहरण काय? उंच, एकदा आला शब्द, परत त्याला आणखी आला उंच उंच, म्हणजे एकच शब्द डबल डबल आला की नाही? असे दुसरे कोणकोणते शब्द आहेत पुन्हा असेच सांगता येतील का तुम्हाला?
छोट्या छोट्या.
छोटे छोटे, बरोबर आहे. छोटे
छोटे.
छोटे. पुन्हा कोणते सांगता येईल?
पुढे पुढे.
पुढे पुढे. नदी कशी चालली वाहत? पुढे पुढे, की नाही? पुढे पुढे. पुन्हा?
तरंगत तरंगत.
तरंगत तरंगत, तरंगत
तरंगत.
तरंगत. पुन्हा?
उंच उंच.
उंच उंच. उंच उंच झाला ना?
गार गार.
गार गार, आहे की नाही?
हो.
पुन्हा?
उंच
सळसळ. हा, आता इथं नाही, सळसळ पानांचा आवाज आला होता, आहे की नाही? बरोबर आहे. सळ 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 सळ. आता तुम्हाला माहीत असलेले दुसरे या काय नाही आणखी सांगा, जसं
भर भर.
भर भर, मळमळ. मळमळ होते की नाही पोट दुखायलेस आपलं? पुन्हा आणखी एखादे दुसरे नाहीत माहितीत का तुम्हाला?
गरगर.
गरगर. गरगर फिरतो ना आपण फुगडी खेळताना. गरगर. आणखी शोधा. झुळझुळ पाण्याचा झरा, झुळझुळ. पुन्हा गडगड. सांगायचं असं मनातले. गड गड. ढगांचा आवाज कसा येतो? गडगड. पुन्हा वन वन फिरत होती.
वन वन.
कोण फिरत होती वन वन?
कविता राऊत.
हा, वन वन. तिथं आला होता शब्द, राईट. वन वन. पुन्हा
हिरव्या हिरव्या.
हिरव्या हिरव्या गार. बर बर, हिरव्या हिरव्या. शोधा शोधा आणखी शोधा लवकर, इथपर्यंत भरायचं. हिरव्या हिरव्या आपला. हा, पुन्हा
sir sir.
Sir sir.
Sir sir चला रे. Sir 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 पाव. हा, खरखर.
खर खर. फट फट.
खर खर.
फट फट फट.
फट फट.
फट.
पुन्हा
गरगर. झटपट झटपट.
झट आणि पट वेगळा आहे.
गरगर.
गरगर लिहिलंय ना आपण, हे इथं लिहिला गरगर.
आजी हळूच केली.
हा.
वटवट.
वट वट.
वट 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 वट. हा, मरमर. हा.
फस फस.
फस फस. बर बर बर. त्याचा अर्थ पण सांगा, काही बी सांगू नका, जुळला पाहिजे बरोबर. फस फस. पुन्हा थरथर. थरथर कापू लागले मी, आहे की नाही? थरथर. हा, थरथर होतं ना? हा, थरथर. बास झाले आता. आता आपण भरपूर सापडतील. आपण एवढे शब्द लिहिले, आपल्याला इथं एवढे चार पाच सांगितले होते, आपण एवढे शोधून धड्यातून लिहिले आणि मनाचे पण काही लिहिले. आता आपल्याला पुढचा प्रश्न काय आहे ते बघायचा आहे. आता पुढचा प्रश्न, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द, उलट त्याचा अर्थ आपल्याला शोधायचा आहे, ठीक नाही? उलट अर्थ, जसं <clears throat> काळा, त्याचा विरुद्ध
गोरा. गोरा.
गोरा, आहे की नाही? बोलायला तर थकवा आला का?
नाही.
हा?
नाही सर.
नाही? मग बोला ना पुढे, मीच एकटा बोलतोय.
सर.
तुम्हाला धडा शिकून झालाय ना? प्रश्न पाचवा, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द.
शब्दांचे शब्द.
विरुद्धार्थी
शब्द.
शब्द लिहा. आता तुम्ही सांगायचे विरुद्धार्थी. हा, अ. अ नंबर आहे त्याचा, अ शब्द नाही. सरळ, सरळ याचा विरुद्धार्थी शब्द वाकडा. सरळ रेषेत चालला आणि वाकडा तिकडा चालला, आहे की नाही? सरळ, वाकडा, वाकडा. दुसरा शब्द आहे आ. लांब, लांब याचा
जवळ.
जवळ. हा, तिसरा शब्द आहे पुढे.
पुढे. पुढे.
त्याचा विरुद्धार्थी
मागे.
मागे. लहान.
मोठा.
मोठा.
शांत.
शांत.
बडबड. बडबड.
शांत.
बडबड.
बडबड. शांत, बडबड, गोंधळ, आहे की नाही? असं पण होतं ना. हा, उ. उ.
हसली.
हसली.
रुसली.
रुसली. कोण रुसली? कुणीच नाही रुसली. मनोली हसली, आहे की नाही? हा, आता पुढचा सहावा प्रश्न आहे. पाठात टोकदार, दार, दार लावून, आहे की नाही? आपण याचा पण एक पहिला व्हिडिओ बनवलेला होता पहा. खूप शब्द शोधले होते आपण, असे एक 50 जवळजवळ शोधले होते, आहे की नाही? तो आपल्या चॅनलवर पाठीमागं असेल, ज्यांना तो पाहायचा आहे तो पाहू शकता, आहे की नाही? हां, पाठात टोकदार.
आत बाहेर.
हां, ते विरुद्धार्थ झालं. टोकदार, टोक हा शब्द आहे, त्याला जोडलंय काय? दार. टोकदार हा शब्द आलेला आहे. आलेला आहे.
आहे.
त्यासारखे, त्यासारखे शब्द बनवा. तुम्हाला आता दुसरे असे शब्द बनवायचे. दार येणार आहे, शेवटी दार येणार आहे, आहे की नाही? आता खाली दिलाय अ. थांबा, अगोदर इथले लिहू. रुबाब. रुबाब, त्याचं काय होतं? रुबाब. त्याला काय लावायचं आपल्याला पुढे? रूपा. ही तर शब्द दिलाय तो सांगा. एटदार वगैरे ते नंतर सांगा तुम्ही. रुबाब, त्याला पुढं काय लावला तर दार काय होतं? रुबाबदार. रुबाब दार. पुन्हा आहे धार.
धार, त्याचा काय होतो? धारदार. पूर्ण शब्द सांगायचा पुढे, धारदार. पुन्हा तजेल, तजेल.
तजेलदार.
तजेलदार आहे की नाही?
हो.
उ. पुन्हा चमक.
चमकदार.
चमकदार, चमकदार. पुन्हा पाणी राहिलं, पाणी. पाणी, त्याला दार जर लावला तर काय होतं?
पाणीदार.
पाणी
दार.
दार. आणि पुन्हा हे दुसरं एक आहे, मिक्स करून टाकतात, तसं करायचं नाही. असं मोकळं सुटसुटीत व्यवस्थित समजेल असं लिहायचं. एक दीड पान खर्च झालं तरी चालेल, आहे की नाही? तुम्हाला वाटतं एक ओळ सोडली म्हणजे आमच्या एका ओळीचं नुकसान होईल, पण नाही, नुकसान नाही होणार, तर ते सुटसुटीत दिसेल. बरोबर आहे की नाही? समजला का हा धडा तुम्हाला? स्वाध्याय कसा सोडवायचा हा समजला का? ठीक आहे.